नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 18 जुलै 2025 रोजी टोमॅटोची आवक दररोजप्रमाणे साधारण 30 ते 35 हजार क्रेटची आवक झाली. शेतकरी बांधव भल्या पहाटे इथे उठून रांगा लावून आपला पहिला नंबर लागेल, आपली विक्री लवकर व्हावी आणि लवकर माल विकून आपण घरी जावं अशा प्रकारचं नियोजन असतं. व्यापारी बांधवसुद्धा सकाळी 6:30-7लाच इथं हजर असतात. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं नारायणगावचं टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित असल्यामुळे आजूबाजूचे तालुके, जिल्ह्यामधून अगदी फार पंढरपूर, जालना, बुलढाणा, उस्मानाबाद, इकडे इंदापूर, बारामती ह्या भागातून सुद्धा टोमॅटो इथे विक्रीला येतात. त्याचं कारण एकमेव आहे, इथलं मार्केट चांगले आहे, इथले व्यापारी चांगले आहेत, इथले आडतदार चांगले आहेत. ज्यावेळेस शेतकऱ्यांकडनं व्यापारी माल खरेदी करतात ते अशा पद्धतीनं ते सॉर्टिंग करतात आणि सॉर्टिंग करत असताना 22 किलोचं क्रेट या ठिकाणी भरलं जातं. 22 किलोचं क्रेट भरल्यानंतर ही सगळी टोमॅटो त्याला कागद लावून मुंबईला किंवा इतर राज्यामध्ये ते पाठवली जातात. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं नारायणगावचं हे टोमॅटो मार्केट खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना वरदान ठरते. त्याचबरोबर चांगल्या प्रकारे सॉर्टिंग केलं जात असल्यामुळे या ठिकाणी शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करतात. नारायणगावचे हे टोमॅटो मार्केट व्यापाऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी एक चांगल्या प्रकारे वरदान ठरते. आज 18 जुलै 2025 रोजी टोमॅटोला प्रत्यक्षात बाजारभाव काय जरा आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत हे नेहमीचेच तरुण तजेलदार व्यापारी आहेत, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार, आज 18 जुलै 2025 टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
टोमॅटोला बाजार आज आर्यमानला 400 ते 500 रुपये बाजार आहे.
अथर्व?
अथर्व चांगले माल जे 300 350 रुपये.
साऊ?
साऊ 400 ते 550 रुपये.
62 42?
ते नाही, आता माल संपत आले आता जुने झाले.
मेघदूत?
मेघदूत पण 400 450.
तर नवीन कुठली व्हरायटी?
नाही, आता सध्या मेघदूतच चालू आहे.
तर सध्या आपल्याकडे जे टोमॅटो विक्रीला येतात साधारण कुठून कुठून येतात?
आता बाहेरचे पण माल भरपूर यायला लागले, बीडचे, इंदापूरचे, या साईडचे माल, लोकल माल पण बरेचसे चालू आहे.
काय शेतकरी बांधवांना काय आव्हान?
काय नाही, मालाची ग्रेटिंग चांगली करा, निवड चांगली करा, दोन पैसे चांगले घ्या, भांडून घ्या.
नक्कीच टोमॅटोज ग्रेडिंग करा, माल सॉर्टिंग करून आणा, चांगले पैसे घ्या, अशा प्रकारच्या सूचना केल्या जातात. आपल्यासोबत एक व्यापारी आहेत, ते खऱ्या अर्थाने शेतकरी आहेत आणि नारायणगावच्या या व्यापाऱ्यांमध्ये असं म्हटलं तर वावगं ठरू नये, एकमेव असे व्यापारी आहेत का शेतकरी बांधवांच्या मालाची काळजी घेणारे व्यापारी आहेत. आज काय 18 जुलैला टोमॅटोला बाजारभाव काय मिळाले?
टोमॅटोच्या व्हरायटी जवळपास कालच्यापेक्षा 40-50 रुपयांनी बाजार वाढले सगळ्याचे. साऊची डिमांड थोडी वाढती. साऊचे विक्री बाहेर चांगल्या झालेल्या आहेत, त्याच्यामुळं साऊ जे काल 400 450 होतं ते आज 500 525 550 रुपये गेले.
आर्यमान?
आर्यमानचे माल होते 400, 450, 475 रुपये.
6242?
6242 आणि अथर्वचं थोडेसे माल पोचत नाही, त्याचे बाजार 150पासून तर 300पर्यंत आहे.
मेघदूत?
मेघदूत येते, पण ती एवढी खास क्वालिटी येत नाही, त्याच्यामुळे 4, 4.25 असं जाते ते.
म्हणजे आर्यमान आणि साऊला जास्त मागणी.
आर्यमान आणि साऊला मागणी पण आहे. ते माल पुढं दुसऱ्या तिसऱ्या दिवसाला चांगले उघडले जातात, पुढं चांगले टिकतात ते माल.
बाजारभाव वाढतील?
बाजारभाव चांगली क्वालिटी आली तर बाजार वाढतील. आता साधारणतः राजस्थानचे व्यापारी जास्त असल्यामुळं त्या भागामध्ये तिसऱ्या दिवशीला पोचतील अशा मालांना थोडीशी डिमांड आलेली आहे.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक 18 जुलै 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण आर्यमान आणि मेघदूतला 500 550 रुपयापर्यंतचा मिळतोय. हा बाजारभाव शेतकरी बांधवांना यंदाच्या वर्षी खर्च जास्त झाल्यामुळे तसा तोट्याचाच आहे, परंतु टोमॅटो हे नाशिवंत पीक आहे. शेतकऱ्याकडनं घेतलेला माल व्यापारी बांधव पुन्हा सॉर्टिंग करून तर प्लास्टिकचा म्हणजे क्रेटमध्ये कागद लावून व्यवस्थित पॅक करून विक्रीला पाठवत आहेत. राजस्थानचे व्यापारी या ठिकाणी आल्यामुळे टोमॅटोला बाजारभाव आता वाढण्याची शक्यता आहे असं व्यापारी बांधव सांगतायत. शेतकरी बांधवांनो, सकाळी तुम्ही लवकर येताय, खूप मेहनतीनं तुम्ही टोमॅटोचं पीक घेत असता, परंतु तुम्हाला एक विनंती आहे, 22 किलोचं क्रेट व्यवस्थित भरून आणा, माल सॉर्टिंग करून आणा. सॉर्टिंग करून माल आणला का टोमॅटोला बाजारभाव निश्चित चांगला मिळू शकतो. आज 18 जुलै 2025 रोजी आर्यमान आणि मेघदूतला 500 ते 550 रुपये बाजारभाव मिळाला आहे. 6242 व्हरायटी कमी झालेली आहे. त्याचबरोबर इतरही ज्या व्हरायटी, साऊलासुद्धा बाजारभाव चांगला आहे, परंतु इतर ज्या व्हरायटी इतर वेगवेगळ्या आहेत या व्हरायटींना म्हणावा असा बाजारभाव नाही आणि त्याची आवकसुद्धा घटलेली आहे. म्हणजे प्रामुख्याने विरांची टोमॅटो सध्या दिसत नाही, परंतु केवळ मेघदूत आणि आर्यमान या दोन व्हरायटीला बाजारभाव चांगला मिळतोय. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon. Junnar कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 18 तारखेला टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणात झालेली आहे. सध्या उन्हाळा असल्यामुळे टोमॅटोचं म्हणजे तापमान टेम्परेचर जास्त आहे, त्यामुळे टोमॅटो लवकर पक्व होत आहेत आणि पर्यायाने टोमॅटोची आवक देखील जास्त होते. 18 जुलै 2025 रोजी जुन्नर तालुक्याच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये, जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये साधारण 35,000 टोमॅटोची आवक झाली. यामध्ये अथर्व, साऊ, 6242, मेघदूत याची जास्त आवक झाली. प्रामुख्याने मेघदूत आणि आर्यमानची जास्त आवक आहे. मेघदूत आणि आर्यमानला बाजारभाव देखील चांगला आहे. 6242 थोडासा बाजारभाव कमी मिळतोय. आपल्यासोबत एक व्यापारी आहे, जरा जाणून घेऊया. भाई साहब नमस्ते.
नमस्कार.
कहाँ से आए?
जी, बॉम्बे से.
बॉम्बे से. अभी टमाटर का क्या मंडी का हाल क्या है? 62 42?
62 पर 250 से 300 रुपये है. आरमान 4, 4.5, आरमान 4.5, 5 तक है और मेघदूत 4, 4.5, 4.75 तक है.
आर्यमान? और साऊ?
साहू 4, 4.5, 5.
अभी तुम जो माल लेते हो तो 22 किलो का एक क्रेट रहता है, तो फिर भी तुम सॉर्टिंग करते हो, इसकी जरूरत क्या होती है?
जी। रेटिंग खराब करता है तो उसको छटिंग करना पड़ता है। माल बैठ रहा है तो उसको तो निकालना पड़ेगा।
अभी तुम फार्मर के पास से जो लेते हो टमाटर एक क्रेट, उसमें 22 किलो आता है क्या?
जी, 22 किलो आता है किसी किसान का, किसी का 100-200 ग्राम कम ही आता है, 21.5 किलो आता है, 21 किलो तक आता है, 22 किलो तक आता है।
ये तुम टमाटर कहाँ बेचते हो?
जी, बम्बे भेजते हैं अपन, बम्बे भेजता है माल।
हर दिन कितने क्रेट बेचते हैं?
200, 250।
200, 250। और लेते कितने?
300, 350 जाली तक लेते हैं।
खाली बॉम्बे बेचते कि वो बाकी जगह पे?
नहीं जी, बम्बे भेजते हैं, बम्बे।
क्या नाम है आपका?
जी, संतोष कुमार गुप्ता।
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 18 जुलै 2025 रोजी टोमॅटोला आर्यमानला 400 ते 500 रुपयापर्यंत बाजारभाव मिळतोय. त्याचबरोबर मेघदूतला सुद्धा 500-550 रुपयाचा बाजारभाव आहे. आवक सुद्धा वाढलेली आहे. आजूबाजूच्या तालुक्यामधून नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटोची चांगल्या प्रकारे आवक होते, बाजारभाव चांगला मिळतोय. नारायणगावची मार्केट टोमॅटो उत्पादकांना हे खऱ्या अर्थाने पर्वणी ठरते.
नाशिक.
नाशिक पिंपळगाव.
पिंपळगावचे आम्ही.
अच्छा, तिकडे काय परिस्थिती आहे?
तिकडे अजून चालू होईल 8 दिवसात, अजून येत आहे.
बरं, तिकडचं मार्केट आणि नारायणगावचं मार्केट तुम्हाला काय फरक जाणवतो?
खूप डिफरन्स आहे. ते इंटरनॅशनल मार्केट आहे.
तिकडचं इंटरनॅशनल. बरं, इकडे यांच्यासाठी काय सूचना?
इंटरनॅशनल तिथं दुबई. इथं काय नाही, इथं पण बराबर थोडं टायमिंगचा इश्यू आहे फक्त.
टायमिंगचा इश्यू. काय टायमिंग केलं पाहिजे?
टायमिंग ते 9च्या पुढंच पाहिजे. आता 8च्या, आता एक ताजे माल येतं आमच्या पिंपळगाव कसं दुपारी येतं मार्केट, तिथं ताजे फुटलेले माल येतं. आता हे ठेवलं ना 62 बेचाळीसचा काय प्रॉब्लेम येतो, ते फुटतं आतमधून फुटून.
म्हणजे ताजा माल आला पाहिजे. आणि दादा नमस्कार,
हां, ताजा.
नमस्कार.
काय परिस्थिती टोमॅटोची?
टमाट्याची काय परिस्थिती, फार गाड्यांनी गाड्या पॅक झालेली आहे.
आवक जास्त आहे.
आवक जास्त.
काय बाजारभाव मिळतोय?
मिळतो 300, 400, 500 पर्यंत आहे.
500 पर्यंत आहे.
हा.
आता 500 रुपये बाजारभाव म्हणजे फारच कमी असं नाही, पण खर्च खूप झालेला आहे.
खर्च जादा आहे.
खर्च झालेला आहे. 5 रुपये किलोनी पैसे होऊ शकतात, पण यंदा खर्च खूप झाल्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये आहे. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काय मार्केट आता काय लक्ष टाकीत नाही.
मार्केट कमिटीचं लक्ष नाही. नमस्कार,
सकाळी पहाटे 3 आणि 4ला यायला लागतं.
कुठून आले?
अहो, नेतवडवरून आलोय.
आज काय बाजारभाव?
बाजार काय आज लय मचाळले, 500 रुपयांनी दिल्यात बार.
500 रुपये बाजारभाव आहे. काय आपला कितवा तोडा आहे?
निघाली. आपला आहे चौथा तोडा.
स्वतःची का तुम्ही घेऊन आले?
नाही, स्वतः नाही, मी घेऊन येत असते.
असं घेऊन येत असता,
हो, पण सकाळीच फार झोप नाही, काय नाही.
पण तुमच्या धंद्यावर काय परिणाम होत नाही?
धंद्या पण परिणाम झाला, गळीत नाही निघत.
आणि तुमच्या धंद्यावर काय परिणाम आहे वाहतूक करणाऱ्यांच्या?
वाहतूक आहे तर काय झालं, निघत नाही माल म्हणावा तेवढा.
तुमचा रेट आहे तो आहेच ना वाहतुकीचा.
रेट आहे तो आहे ते.
चला, काळजी घ्या, सावकाश या, लवकर पोहोचा.
तुम्ही घ्या थोडं मार्केट थोडं वाढवा.
धन्यवाद साहेब.
नारायणगावच्या मार्केटमध्ये जी मंडळी टोमॅटो विक्रीला घेऊन येतात, म्हणजे वाहन चालक, त्यांची सुद्धा सूचना आहे की बाबा मार्केटचा दर वाढला तर चार पैसे आम्हाला मिळतात आणि ते चार पैसे शेतकऱ्यांकडून आम्हाला मिळण्याचा त्याचा फायदा होऊ शकतो. टोमॅटोची आवक चांगल्या प्रकारे झालेली आहे आणि टोमॅटोला बाजारभाव अधिकचा मिळावा अशी शेतकरी वर्गाची अपेक्षा आहे. आपण पाहतोय माल एक नंबर क्वालिटी आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.